नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज 28 तारीख, या दिवशी सावली मैदान देसा येथे बिंजोरचं मोठं मैदान होणार आहे आणि या मैदानात एक बिंजोरची प्रेक्षणीय लढत जमलेली आहे, सोन्या वर्सेस मथुर मित्रांनो. आणि आज आपला मथुर आणि सोन्या ही बिंजोरची मोठी प्रेक्षणीय लढत होणार आहे. यासाठी आपला मथुरचा पायरा कोण असू शकतो मित्रांनो आज, ते या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, मथुरबरोबर सर्वात जास्त सध्या चर्चेत असणारा बैल म्हणजे मेहबूब. तर मित्रांनो, मेहबूब आणि मथुर ही महाराष्ट्राची A1 जोडी आहे. ती आपल्याला पळताना कदाचित दिसू शकते आजच्या मैदानात. जर मेहबूब पायरा नसला तर मित्रांनो जीविका पाटील उंबार्ली यांचा महाराष्ट्रातील बिंजोडचा चालू सीझनचा हुकमी एक्का वजीर असू शकतो. वजीर जर नसला तर चिंचवलीचा छोटा लक्षा असू शकतो. या तिघांपैकी एक पेरा फिक्स असू शकतो.